राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. आज शेतकरी डबल खुश झाले. नमोचे 2000 रुपये आले, त्याच बँकेच्या खात्यावरती पीक विम्याची हेक्टरी आता 23,000 रुपये तुम्हाला येणार आहेत. फक्त याच 10 जिल्ह्यामध्ये पीक विमा सरकारच्या माध्यमातून आता सोडला जाणार आहे. आज बँकेच्या खात्यावरती पीक विम्याचे 23,000 रुपये तुम्हाला येणार आहेत. राज्यातील सर्व शेतकरी आज डबल खुश होणार. ज्या शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती नमो शेतकरीचे 2000 रुपये जमा झालेले आहेत, त्याच बँकेच्या खात्यावरती या 10 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे हेक्टरी 23,000 रुपये जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला. त्या जिल्ह्यामध्ये तुमचा देखील जिल्हा असू शकतो, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, पीक विमा पोर्टल चेक केल्यानंतर तुमचा पीक विमा हा मंजूर दाखवत असेल आणि जेवढी रक्कम तुमच्या PMFBYच्या पोर्टलवर दाखवत असेल तेवढी रक्कम तुमच्या खात्यात जमा केली जाईल. अर्थात 1 लाख रुपये रक्कम असेल तर ती तेवढीच जमा केली जाईल. 2000 रुपये रक्कम दाखवत असेल तर ती रक्कम तेवढीच जमा करण्यात येणार आहे. तसेच तुमचा स्वतःचा वैयक्तिक पीक विमा मंजूर आहे का पहा. रक्कम जर दिसत असेल तर ती तुमची रक्कम मिळू शकते. तुमच्या रकमेच्या पुढे जर तुमच्या क्लेम स्टेटसमध्ये 0 दाखवत असेल किंवा तुमच्या यील्ड बेसमध्ये 0 दाखवत असेल तर तुम्हाला तो पीक विमा मिळणार नाही. तसेच शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या 10 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे ते आपण पाहणार आहोत. त्यामधला पहिला जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यात 44 कोटी रुपयाचा अतिरिक्त पीक विमा हा मंजूर झालेला आहे. आता वाटप देखील त्याचे सुरू करण्यात आलेले आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील पात्र असलेला शेतकऱ्यांचा प्रलंबित हा पीक विमा आज अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, साधारणपणे 55 कोटी रुपयाचा आसपासचा पीक विमा खरीप 2024 साठी धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेला होता, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे हा पीक विमा वितरित करण्यास विलंब झाला होता. परंतु आता तो देखील पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आता सुरुवात झाली आहे. त्यानंतर परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जास्त पीक विमा मिळाला तर काही शेतकऱ्यांना कमी प्रमाणात पीक विमा मिळाला आहे. अर्थात काही शेतकऱ्यांना 2000 रुपये जवळपास मिळाला तर काही शेतकऱ्यांना 40,000 रुपयापर्यंत पीक विमा मिळत आहे. तसेच पुढे जर पाहायला गेलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये देखील क्लेमचे पैसे आता जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता जर पाहायला गेलं तर त्यानंतरचा वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यात देखील क्लेमचा पीक विमा वितरण व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता शेतकरी वर्ग सध्या आपल्याला खुश पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढे पाहायला गेलं तर सोलापूरमध्ये ज्या शेतकऱ्यांचा पोस्ट हार्वेस्ट वगैरेची रक्कम मंजूर होती ती रक्कम वाटप करण्यात येत आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचा वाटप केले जात आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये थकीत असलेला ह्या पीक विम्याचे वितरण आता व्हायला सुरुवात झाली आहे. सर्व शेतकरी आता खुश झाले आहेत, कारण की नमोचे देखील 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले. तसेच पीक विमा देखील शेतकऱ्यांना आता ह्या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 23,000 रुपये हा जमा करण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता चांगलाच मोठा दिलासा मिळाला आहे. धन्यवाद.